बाबांचं
मग माझ्या मागेच होते वाटतं तुम्ही.
हा, गिफ्ट नाही आणलं?
बाबांचं आणलं ना. हा, हे पाणी पिऊन घ्यायचं.
हा, जाऊ.
आ कर.
आणि इकडे शणाला जायचं असं.
Good morning Hridayansh.
Good morning.
भारी तयार झालाय रे.
तुम्हाला दिवाळीच्या आणि पाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप हार्दिक शुभेच्छा हो. तर सगळ्यांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी दिवाळी पाडवा ओवाळणार आहे हृदयांशला आणि हृदयांशच्या पप्पांना.
मला
तर बघत राहा, हो ना. आणि आज काहीतरी स्पेशल आहे हृदयांसाठी.
स्पेशल.
हृदयांची झोपच नाही झालेली, हो ना. तर आज आम्ही जाणार आहोत सिन्नरला, जसं सांगितलं त्याप्रमाणे. आणि आम्ही आता तयार होतोय. पप्पा आले की आम्ही दाखवतो तुम्हाला आम्ही कसे तयार झाले. हृदयांश तर मस्त तयार झालाय, मस्त फॉर्मल पॅन्ट घातली. उभा राहा हृदयांश, मस्त छान.
माझ्याकडे नाही, माझ्याकडे काहीच नाही.
चालेल मला. बेटा जाओ बळीच राज्य येऊ.
चॉकलेट.
स्माईल कर हृदयांश.
सिन्नरला जायची तयारी सुरू झालेली आहे आणि आम्ही घर आवरून जातो आहे, हो ना.
येस.
तर अजिंक्य येणार आहे संध्याकाळपर्यंत.
मामा.
तर हां, मामा येतोय हृदयांचा, तर तोपर्यंत आपण आवरूतोय आणि आवरून झालं की जाऊया. मामा येतोय संध्याकाळी, हां म्हणजे दुपारी.
संध्याकाळी? मला वाटलं दुपारी.
आणि पाठीमागे चालू आहे आपण.
मायराचा ब्लॉग.
येस, तर मायराचा ब्लॉग बघतो आहे हृदयांश आणि मम्माला हेल्प पण करतोय.
Yes.
Thank you बेटा.
हा, welcome.
तर चलो आता आवरून घेऊया. हो हो, चालेल.
Burj Khalifa I.
Burj Khalifa.
हा ना, हे नेमकी इकडं मध्येच काम.
आ आईने दिलं मिल्की बार.
तर आम्ही निघालो आता.
मागे बघ, मागे बघ, आपले फ्रेंड्स आहे.
हाय.
आता आम्ही चाललोय सिन्नर.
आता मज्जाच मज्जा सिन्नरला.
आता आम्ही सिन्नरला चाललोय.
हो.
चल रे, काच वर करायची.
मोठे काढले, कचरा काढले. अरे गिफ्ट नाही आणलं बाबांचं.
मग माझ्या मागेच होते वाटत तुम्ही.
हा, गिफ्ट नाही आणलं?
बाबांचं आणलं ना.
बाबा इथे या. पाहिजे तुम्हाला.
बाबाला
बाबा सपाईच आहे, सपाईच.
बाबाला पण आता घ्या सरप्राईज.
बाबा, डोळे बंद करा.
हात पुढं करा.
चल, डोळे तर उघडेच होते.
बाबा.
असं काढा.
उघडून तर बघा.
काढ ना मग.
थांबा.
शंभू, हा शंभू.
अगं यांना बोलायचं आहे पोरांना, पण थांब आता हे होऊ दे यांचं. ठेवू का?
दे बाबांकडे.
बाबो.
आवडलं का बाबा?
बाबाला बाबाला गिफ्ट.
मला पण नको का?
मग
नाही ना, मला देऊन टाक.
दिवाळी
शिव इकडे ये.
जा तिथं काय लाव ते लाव.
शिव इकडे ये. लावताना काढा दीदी, लावताना तुमच्या पप्पाला पाठवायचंय.
हा. हो का?
अगं चटका बसेल तो. हा, तिच्या पप्पाला दाखव.
हा, बाजूला टाकून दे.
आ? नाही नाही, घाबरगुंडी नाही तू.
घाबरगुंडी नाही.
होती ना, आता बाबा आहे म्हणून नाही ना.
अरे पण बाबा आहे ना इथे. बाबा, बाबा असल्यावर नाही
बाबाची पट्टी.
व्हेरी गुड.
ए बाबांचा पाय पाय पाय, बाबांचा पाय बघ शिव.
ए पाय पाय पाय. ए पाय. हे बघ कसं केलं.
काही नाही, काही नाही.
हॅलो, मी
बाबा काही नाही. हा, मोत्याचं पण लक्ष,
तर गाईज, मी हा फटाका फोडतोय, तुम्हाला फोडून दाखवतो.
हो हो.
मोत्याचं पण लक्ष आहे तुझ्यावर.
तर आता मस्ती चालू आहे पोरांची, नुसते फटाके फोडताय हो ना.
आता हे बघा,
हा,
तू साईडला हो, साईडला
शिव कशी घाबरती.
थांबा.
ए इकडे नको ना फेकू, इथं कुठं फेकतो.
नाही घाबरत
चल लाव शिव.
तू, नाही घाबरत आता बाबा असल्यावर.
हे बघा गाईज,
जा.
अशी इकडून
ही साईडला हो.
अरे अरे
तू तयार? अरे तुला नाही शिव.
थांब ना.
नाही का? नाही नाही. वाव, किती भारी ना शंभू, मस्त.
काय घाबरती?
असं का? असं वाजलं का? आम्ही आता निघालोय मंजूरला, हा ना.
येस.
शंभू पाच सुद्धा.
आम्ही आलो. हृदयांश गेलाय पहिले आल्या आल्या सूला. नाही रे सू सू. तर हे आहे माझं आजोळ आणि आम्ही आलोय आता मंजूरला. आता बघूया पुढे काय काय होतं ते. चला पटकन. Bad manners. हा ना, लय भारी आले. हा.
पहिले सांगायचं असतं, नंतर नाही. आता जाऊ दे.
काही नाही, चालतं चालतं, काही नाही. काय रे?
छोटा दरवाजा.
वा, भारी आहे ना. बघितलं ना माझ्या मामाच्या गावाला काय काय.
हा.
बापा कर जा.
ओ.
भोलेनाथ जे बघ किती छान.
पक्की. विठ्ठल पण आहे.
तर इकडे शेजारी
एक तीन आहे, तीन आहे.
आमचं घर आहे आणि घराच्या शेजारी हे
तुझं गाव ना?
भोलेनाथाचं मंदिर आहे.
इकडे यायचे सगळे.
हो, आम्ही खेळायचो इथं.
काय खेळायचे?
काय पण खेळायचं.
पकडा पकडायचं तर खेळायचं.
आणि ही माझी नात हो ना परी, अरे ती शांत आहे.
ती बोलत नाही. मम्मा, हा कोण?
आमच्याशी बोलतच नाही ती.
हो का? तिला नवीन नवीन वाटतंय, नवीन नवीन वाटतोय आपण तिला.
मम्मा, हे कोण आहे?
हा, तुला पण आहे ना EVS ला? तुला पण आहे ना EVS ला?
EVS म्हणजे काय राहतं सांग.
काय ग?
EVS.
दाखव तिला.
काय?
कॉटन ट्री दाखव.
हे बघ कॉटन.
तर मामा काय म्हणता?
हात लाव. हा.
काय चाललंय?
काही नाही, आम्ही
मालिका नाही सांगितली मला.
बा सिरियल सांग, चल सिरियल सांग.
सावली एवढी चुकाची.
सन मराठीवर.
हा, सण.
माझे सगळ्यात मोठे मामा. हे घ्या, तुम्हाला राहू द्या.
टोपी, मामाला टोपी घालायची. हे कोण आहे?
सुखीरा मोठा IPS हो ना आजासारखा.
हो.
हे सगळ्यात मोठे आजोबा.
हा. मम्मीचे
मम्मीचे बाबा.
मामा.
इकडे बघू तुझं नाक.
मम्मीचे भाऊ. हा.
त्याच्या मम्मीचे माझं हे मामा. पाहू धर. शंभरी आहे.
नोजी. हा, हे हे कोण आहे?
सर्दी
अक्का.
अक्का.
हा, अक्का. अक्का म्हणजे कोण?
आजी.
हा, आई. मम्मीची मावशी. ही मम्मीची 2 नंबरची मावशी.
ही मम्मीची 2 नंबर मावशी.
हा, 3 नंबर. ही 1 नंबर ना?
हा, 1 नंबर.
आणि ही
तो आपोआप सांगा. अगं तिथे युट्यूबवर टाकी खाली कर.
<laughs> काय नाही, काय नाही, चालतं आम्हाला.
काय अवतार बाई. खोचलेलं काढ.
का रे?
काय?
ही कोण?
मंजूरची आई.
हा, तीच 3 नंबरची हा.
तिसरी आई.
ही चौथी.
आणि ही चौथी.
आणि पाया पड.
पाया पड ना.
आला. विसरली.
पुण्यावाली आजी यायची.
अजून पुण्याची आजी यायची ना? पुण्याची आई.
पुण्याची आईला येईल ना आता पाहू कुठं फोन करावं लागेल.
आणि ही कोण?
ही ना सिन्नरची आई चौथी.
आणि ही पाचवी.
आणि ही माऊ.
ही माऊ.
आणि ही माऊ पाचवी.
ही माऊ आहे आपली. हा?
येस.
आणि दीदी आता आपल्याला समाधीवर जायचं माझ्या आई बाबांची.
कोणती?
आणि ही पुतणी कोण तुझी? पुतणी. आणि दीदीची ओळख सांग.
हा?
दीदी तुझी दीदी येती.
दीदी आहे.
दीदीचा जय केला का? जा दीदीचा जय कर. थांब, अजिंक्यला फोन करते.
अजिंक्यला फोन कर.
दीदी
कोणाचे पैसे?
मस्त आहे. दाखव आई.
ते बघ आलेत त्याला वांगी.
एक भाजी होऊन
हा का?
मम्मीकडे काय फोटो काढते.
मस्त आहे आपल्यासारखं गार्डन. तर हे एक मंदिर आहे, शनी मंदिर.
शनी मंदिर आहे हे. तर आपलं घर आहे तिकडे.
याच्याने शनिवार बनलंय.
हो. आणि इकडे आहे ही गोदावरी नदी, जी नाशिक वरून निघते ना ती नदी.
हे बघ, फिशिंग साठी करताय, बघितलं का?
माझ्या मम्मीने हात लावला.
अय हृदयांश, फिशिंग साठी नेट बनवताय ते.
काय बनवतात?
त्याच्यामध्ये ते मासे पकडणार. जाळा नेट असती, नेट जाळ असतं ते जाळ. हा बघ किती छान आहे ना. ही बघ, ही मोठ्या, हा ही माझ्या आईची समाधी, म्हणजे आईच्या, ही बाबांची, मुंबईचे बाबा, पोलीस बाबांची समाधी ही.
ही बाबा काढून टाकायला पाहिजे, त्रास देईल.
आणि ही जी आहे ही आईच्या मम्मीची, म्हणजे माझ्या आईची.
आणि ही
ही बाबांची. हा मम्मी, आईचे पप्पा.
ही
ही संन्यासीची समाधी. पकड पाय पड.
नाही, ती संन्याशीची आहे.
मग ह्या कोणाचं?
बाबांची आई वडील.
म्हणजे पंजोबा.
माझे आजोबा.
हा आमचे माझे पंजोबा, त्याचे खापर पंजोबा.
त्याचे खापर पण.
आणि ही कोणाची?
ही मामाची. ए मामाची नाही,
दाखव मला.
नानाची.
थांब, तिला बाजू होतील, धक्का लागत. ही कोणाची केली का?
ती ना मामाची उकारता उकारता तिथं कोटी लागली होती, मग एक्स्ट्रा करून घेतली ती.
शिव आहे बघ. शिव शिव असं पॅक
हा का?
हा, मग नारळ आणि ते ठेवून चालत म्हणते, मग नारळ ते ठेवून एक्स्ट्रा मामाच्या आता अशी बस्ती नव्हती,
पकडायचं असतं, तुटत नाही ते, एकदम स्ट्रॉंग राहत. आपल्या कबड्डी प्लेअर आणि बॉक्सिंग पेक्षा खूप स्ट्रॉंग राहत.
हा मोठे.
असं होतं बघ. मग ते जेसीबीने खानता खानता निघाले.
वडाचं झाड म्हणजे कोणाचं माहिती? भोल्यांचं.
मग मोठ्या मामाने केलेले
ते डायरेक्ट एका उमलीवरच पकडतात
काय
करा,
भोले,
तेव्हाच करेल होती ना.
तेव्हाच करेल, मामाच्या वेळेसच बनवून घ्यायला.
मग काही नाही होत.
हे बघ, तो आमचा लाल.
ती कोणाची ग? सोंगिरीच्या हातात करा, असं करायचं बघ, असं असं असा फेरा घालायचा.
कर रे तुझे.
हा, इकडं
हा
ते ना ते कडक आहे. हा, ते कडक आहे बघ, ते नाही सटकणार. ये छोटे, या मोठे यायला धर ना तुला खाली ये धर.
पॅक पकडायचं असतं.
त्याचं काही नाही,
तिथं पण जे करून घे. ऐ त्या झाडाजवळ पण जे करून घे.
तिला ताकदच नाही, सटकून जाईल तिच्या हात. माशाचं जाळा विणू राहील दोघं नवरा बायको.
हम्म. यांनी जाऊन विचारलं ना त्यांना. गोदावरीच्या पाण्याने पाय धुतोय भाऊ, तुझा आशीर्वाद दे चांगला त्याला.
ताई, या इकडं मावला आहे बर.
हा का?
असं तोंड करून पडून घे.
पाया पडा.
माझ्या पोरांचे जन्म इथं आहे, माझे जन्म इथं आहे, त्याच्यामुळे आमच्या इथलेच आहे.
माझे पण पाय धुवा, माझे पण पाय धुवा.
हा का? तुझे नाही धुवू शकत आम्ही मम्मी, माझे पण पाय धु.
कुठं कोणत्या गावाला झालं तिथले राहते मावशी.
नाही नाही, तू नाही
बॉयच
तुझं वेगळंच बाळा.
धुवायचं.
नको शिव, तू नको जाऊ.
उलट शिव.
शिव नाही बेटा, भावाचं नाही धुवायचे.
भावाचं उलट गंगाबाईचं
भावाचे नसते.
दादा दादा तिकडे खोल आहे दादा. स्नेक खूप मोठा आहे ना, कोणता आहे तो? हा, मगर पण आहे, क्रोकोडाईल. हे बघ, हे बघ.
कुठे? छोटे छोटे कुठे?
ठीक आहे, छोटे छोटे. अरे दिसत नाही का? हे काय ते पळतात ते.
पकडू पण शकतो.
नाही, मुर्रे आहे त्या.
हॉर्स बघितलं का? हे. आणि इथे जे आहे ना हृदयांश, बर का हृदयांश, इथे ना आश्रम आहे, म्हणजे तिथे ना एक आपले शिवानंदगिरी महाराजांचं, तर हा शिवानंदगिरी, हो गिरी, तर त्यांचं इथे आश्रम आहे. तर हे मंजूर गाव आहे, जे की आमचं माझं आजोळ आहे. हे कोपरगावपासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असेल.
आता हे जे तुला आयर्न मॅन माहिती आहे ना?
आयर्न मॅन वेगळं असतं.
अगं नाही ग, म्हणजे लोक.
तर अशा अशा प्रकारे आम्ही आलो होतो मंजूरला आणि मंजूरला खूप मज्जा केली, हो ना हृदयांश?
अजून मज्जा बाकी आहे.
मस्त. तर छोटा असताना खूप मजा केलेली आहे आणि खूप साऱ्या आठवणी आहेत यामध्ये. तर या आठवणीच आम्ही हृदयांशसोबत शेअर करते आहे. तर आता बघू मग. नाही बेटा, मछली नाही आहे. तर आम्ही लगेच निघणार आहोत, कारण शिवची मम्मी घरी आहे. हा ना शिव, का थांबायचं?
थांबू थोडं.
थोडा थांबायचं. ठीक आहे, ठीक आहे, चलो.
तिकडे
ओके, मामीला पण घे. मुलं मामी निकिताला खूप मिस करतात ते, कारण निकिता, येस, तर निकिता गेली आहे तिच्या माहेरी, पण मुलं खूप मिस करताय. बघू आता ती कधी येते. येईल पण लवकर येणार.
नाही तरी पण आजच बोलवायचं.
आजच घ्यायला जायचं.
काही पण हो, आजच.
ठीक आहे, ठीक आहे.
आता आज रात्री जर ती आली ना, मी तिच्या जवळ.
हो का? आम्ही ब्लॉगमध्ये सगळ्यांची ओळख करून दिली, तुमची बाकी आहे, तुम्ही लेट आले त्याच्यामुळे.
ती आई राहिली पाहिजे पुण्याची.
कोण आहे ही आई? ती 4 नंबरची आई विचारत होता ना तू?
अरे चपलाच आहे माझ्या.
4 नंबरची, 5 नंबरची आई आहे.
5 नंबरची आई.
4, मी 5.
4 नंबरची आई ही.
मी 5 नंबर आहे यांच्या. यशवंत.
आणि मम्माची?
मम्माची माऊ.
आणि मम्मा.
आणि मामा?
मामाचं जे
मामा जे बाप्पाने शेक हँड कर.
सेकंड करायचं.
थांब ना, मी सगळ्यांना सांगू दे ना मी काय करतो.
आणि माऊ?
मी माऊचे जे करायचे बाबा. ही आमची सर्वात फेवरेट माऊ आहे ना? फेवरेट माऊ आहे ना? फेवरेट माऊ आंटी कोणती आहे त्या याच्यामध्ये स्कूलमध्ये विचारलं म्हणे स्वीटी माऊ आहे आमची.
आंटी.
आंटी म्हणजे माऊ. स्पृता.
हॅलो कर.
हाय. ही हृदयांची छोटी छोटी बहीण. चला.